नमस्कार, 20 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. भालोद येथे शेतात फवारणी करताना तोंडात कीटकनाशक गेल्याने 34 वर्षीय तरुणाला विषबाधा. yawal येथे तहसील कार्यालयात काँग्रेसचे निवेदन, पीक विम्याची रक्कमसह कापसाला हमी भावची केली मागणी. घरासमोर मोटरसायकल उभी केल्याच्या कारणावरून कोळवद येथे 45 वर्षीय महिलेला मारहाण. शेतातील तूर विकली त्याचे पैसे दिले नाही म्हणून आळगाव येथे 74 वर्षीय वडिलांना मुलाने केली मारहाण. yawal येथील बाजार समितीत प्रहार जनशक्ती पक्षाची बैठक संपन्न, अनेकांनी केला पक्ष प्रवेश. yawal महाविद्यालयात राष्ट्रीय मतदार दिन व महाविद्यालया स्तरावरील विविध स्पर्धा संपन्न. yawal नगरपालिकेकडून शुक्रवारी तारकेश्वर महादेव मंदिर गणपती कुंडसह परिसरात स्वच्छता अभियान. तर अयोध्या येथील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त faijpur शहरात 1.25 लाख दीप महोत्सव. घरोघरी नागरिकांनी दीप प्रज्वलन करावे, माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांचे नागरिकांना आवाहन. आता बघूया सविस्तर घडामोडी. भालोद येथे शेतशिवारात शेतात फवारणी करत असताना एका 34 वर्षीय तरुणाच्या तोंडात कीटकनाशक गेल्याने त्याला विषबाधा झाली. तो चक्कर येऊन जमिनीवर कोसळला. तेव्हा त्याला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. येथे त्याच्यावर प्रथम उपचार करून त्याला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी sakali 11:30 वाजेला घडली आहे. भालोद तालुका yawal या गावात शेतशिवारामध्ये मनोज गौतम भालेराव वय 34 वर्ष हा शेतात फवारणी करीत होता. फवारणी करत असताना अचानक कीटकनाशक त्याच्या तोंडात गेले आणि तो बेशुद्ध पडला आणि त्याला विषबाधा झाली. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर प्रशांत जावळे, डॉक्टर शबाना तडवी, अधिपरिचारिका माधुरी ठोके, सुमन राऊत आदींनी त्याच्यावर प्रथम उपचार केले. मात्र त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे.
yawal येथील तहसील कार्यालयात काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांना सोबत घेत निवेदन देण्यात आले आहे व गेल्या हंगामातील केळी पीक विम्यापासून वंचित शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा मिळावा, तसेच यंदाच्या हंगामातील कापसाला तात्काळ हमी भाव जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन शुक्रवार दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजेला yawal तहसील कार्यालयात देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयात शुक्रवारी दिनांक 19 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजता काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांना सोबत घेत निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की जळगाव जिल्ह्यात सन 2022-23 या वर्षातील अंबिया बहारमधील केळी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान होऊन देखील विम्याची रक्कम मिळाली नव्हती. वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही. त्याचप्रमाणे राज्य सरकारने या हंगामातील कापसाचा हमीभाव देखील जाहीर केला नाही व कापूस खरेदी केंद्र देखील बंद आहे. तेव्हा तातडीने शासनाने कापसाचा हमीभाव जाहीर करून कापूस खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे जिल्हा परिषदचे माजी गटनेता काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रभाकर आप्पा सोनवणे, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, बोरावल खुर्द येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे संचालक सतीश हरिश्चंद्र पाटील, शेतकी संघाचे चेअरमन अमोल भिरुळ, मुरलीधर महाजन, प्रमोद महाजन, भगवान महाजन, अनिल महाजन, विशाल फेगडे, विक्की गजरे, अनिल पाटील, कोरपावली येथील मुक्तार patel, नावरे सरपंच समाधान पाटील, वडोदे सरपंच संदीप भैया सोनवणे, किरण पाटील, दिगंबर पाटील, टेनू सोनार, पद्माकर पाटील, सुलेमान तळवी, अय्यूब खान, शब्बीर खान, सुरेश पाटील, kingaon येथील श्रावण साळुंके, kingaon येथील शांताराम साळुंके, कुणाल पाटील, धनराज बराटे, रमेश पाटील, राजू तळवी, अजय गाजरे, ज्ञानेश्वर तायडे, हाजी गफ्फार शाह, आफताब खान, शेख रहीम, शेख रशीद, बाबासाहेब भालेराव, बळवंत ठाकूर, धीरज कुरकुरेसह आदींची उपस्थिती होती.
आज yawal तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जळगाव जिल्ह्यात गेल्या सन 2022-23च्या पीक विम्याच्या संदर्भात ज्या काही अडीअडचणी निर्माण झाल्या, शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी पीक विमा कंपनीकडे आपल्या केळी पीक विम्याचे पैसे भरून फार मोठ्या आशेनं पीक विमा मंजूर होऊन आपणास पैसे मिळतील या आशेने पैसे भरलेले होते, परंतु पीक विमा कंपनीने बऱ्याचशा त्रुटी काढून बऱ्याचशा त्रुटी काढून या ठिकाणी शेतकऱ्यांचे बरेच शेतकरी या ठिकाणी वंचित राहिले. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपणास निवेदन देण्यासाठी उपस्थित तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकर पवार, त्यांच्या संबंधित शहर काँग्रेसचे अध्यक्ष कदीरभाई यांच्यासोबत आम्ही सर्व शेतकरी व पदाधिकारी या ठिकाणी आपणास केळी पीक विम्यासंदर्भात निवेदन देत आहोत.
तातडीने शेतकऱ्यांच्या हितार्थ निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा काँग्रेसने दिला आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. कोळवद या गावात माझ्या अंगणासमोर तुमची मोटरसायकल उभी करू नका, त्यामुळे अडचण होत आहे अशा सांगितल्याच्या रागातून एका 45 वर्षीय महिलेला गावातील चौघांनी मारहाण केली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना 18 जानेवारी गुरुवार रोजी सायंकाळी 7 वाजता घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 19 जानेवारी शुक्रवार रोजी रात्री 8:37 तक्रार नोंदवण्यात आली आहे. कोळवद तालुका yawal या गावात शोभाबाई भिल या राहतात. त्यांनी आपल्या घरासमोर लावलेली मोटरसायकलबद्दल समोरील व्यक्तींना सांगितले की इथे मोटरसायकल उभी करू नका, आम्हाला अडचण होत आहे. तेव्हा याचा राग येऊन कमलबाई तडवी, रजू तडवी, बानुबाई तडवी आणि आरिफा तडवी या चौघांनी त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा शोभा भील यांनी 4 जणांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. आळगाव या गावात एका 74 वर्षीय शेतकऱ्याने आपल्या शेतातील तूर विकली. तेव्हा त्यांचा मुलगा त्याने सांगितले की तूर विकली आहे, त्याचे पैसे मला द्या. पैसे दिले नाही याचा राग येऊन मुलानेच 74 वर्षीय वृद्ध वडिलांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवेठार मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना 19 जानेवारी शुक्रवार रोजी sakali 6 वाजता घडली असून या प्रकरणी शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी sakali 11 वाजून 33 मिनिटाला yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. आळगाव, तालुका yawal या गावात सीताराम साळुंके राहतात. त्यांनी आपल्या शेतातील तूर विकली होती. तेव्हा विकलेल्या तुरीचे पैसे त्यांचा मुलगा भगवान साळुंके याने त्यांना मागितले. तेव्हा त्यांनी पैसे दिले नाही. या रागात त्यांनी वडिलांनाच मारहाण केली आणि मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात सीताराम साळुंके यांनी आपला मुलगा भगवान साळुंके याच्याविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात प्रहार जनशक्ती पक्षाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये yawal तालुक्यातील तब्बल 5 गावातील माजी सरपंचसह 150हून अधिक कार्यकर्त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला आहे. भाजप आणि काँग्रेस पक्षातील हे पदाधिकारी कार्यकर्ते होते. त्यांनी आता प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला आहे. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात प्रहार जनशक्ती पक्षाची बैठक व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. या मंचावर पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरीसह तालुका अध्यक्ष नंदकिशोर सोनवणे, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष हाजी हकीम खाटीक, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष हाजी हकीम शेख, माजी नगराध्यक्ष तुकाराम बारी, अल्पसंख्याक विधानसभा क्षेत्र प्रमुख आलिम शेख, दिलीप वाणी, युवक तालुकाध्यक्ष राकेश भंगाळे, सागर चौधरीसह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पक्ष प्रवेश केला. पक्षात प्रवेश करणाऱ्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत आणि सत्कार केला आणि त्यांना मार्गदर्शन केले. अनिल भाऊ चौधरी यांच्या अथक प्रयत्नाने व त्यांच्या नेतृत्वात प्रवेश करणाऱ्यांमध्ये पाडळसे, पिंपरूड, पिंपरी, न्हावी, रजोदे, सांगवी खुर्द या गावातील जवळपास 5 माजी सरपंचसह 152 कार्यकर्त्यांचा समावेश आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वावर तसेच उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून.
yawal तालुक्यातील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन झालटे यांनी केले. यावेळी परसाडे माजी सरपंच बबिता तळवी, शेतकरी आघाडी तालुका अध्यक्ष गोकुळ कोळी, भरत लिधुरे, आदिवासी कोळी महासंघ युवा जिल्हाध्यक्ष नामदेव कोळी, सागर चौधरी, चंदन सोनवणे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमात भाजपा व काँग्रेसच्या नेतृत्वावर मोठ्या प्रमाणावर पदाधिकारीसह कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. पक्षात न्याय मिळत नसल्याने काही माजी सरपंच देखील प्रहार जनशक्ती पक्षासोबत जोडले गेले आहेत, असे मार्गदर्शन करताना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांनी सांगितले. yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये आगामी राष्ट्रीय मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर तसेच महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यात मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. 2 दिवसीय या स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. यामध्ये विजेत्या ठरलेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील वार्षिक बक्षीस वितरण समारंभात बक्षीस दिले जाणार आहे. जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित yawal येथे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी तसेच आगामी काळात होऊ घातलेल्या राष्ट्रीय मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक MD Khairnar यांच्या उपस्थितीत पार पडल्या. तर या सर्व स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक अर्जुन पाटील, कनिष्ठ विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक संजय पाटील, yawal येथील स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर कुंदन फेगडे, प्राध्यापक डॉक्टर हेमंत भंगाळे, प्राध्यापक डॉक्टर सुधीर कापडे, प्राध्यापक डॉक्टर RD Pawar, प्राध्यापक डॉक्टर प्रल्हाद पावरा, प्राध्यापक मनोज पाटील, प्राध्यापक अरुण सोनवणे, प्राध्यापक मुकेश येवले, प्राध्यापक एकनाथ सावकारे, प्राध्यापक संजीव कदम, प्राध्यापक चिंतामण पाटील, प्राध्यापक राजेंद्र ठिगळे आदींची उपस्थिती होती. या उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींनी काढलेल्या सुंदर अशा रांगोळ्यांची पाहणी करून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि या स्पर्धेत सहभागी सर्वांनाच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या स्पर्धा यशस्वीतेसाठी डॉक्टर संतोष जाधव, प्राध्यापक प्रतिभा रावते, प्राध्यापक रजनी इंगळे, प्राध्यापक नरेंद्र पाटील, प्राध्यापक अक्षय सपकाळे, प्राध्यापक अर्जुन गाढे, प्राध्यापक सुभाष कामडी, प्राध्यापक छात्रसिंग वसावे, प्राध्यापक डॉक्टर निर्मला पवार, प्राध्यापक डॉक्टर वैशाली कोष्टी, प्राध्यापक प्रशांत मोरे, मिलिंद बोरघडे, प्रमोद कदम, प्रमोद जोहरे, अमृत पाटील, प्रमोद भोईटे आदींनी परिश्रम घेतले.
या स्पर्धेमध्ये पोस्टर स्पर्धेत विद्यार्थिनी गटात ज्ञानेश्वरी प्रमोद चौधरी हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक विजया संजय पाटील हिने पटकावला. रांगोळी स्पर्धेमध्ये विद्यार्थिनींच्या गटात प्रथम क्रमांक तेजश्री सुनील कोलते हिने, तर द्वितीय क्रमांक विजया संजय पाटील हिने पटकावला. संगीत खुर्ची या स्पर्धेत विद्यार्थिनी गटात प्रथम क्रमांक सारिका दिलीप आढायगे हिने पटकावला, तर द्वितीय क्रमांक नंदनी समाधान पाटील हिने पटकावला. फॅन्सी ड्रेस स्पर्धेत विद्यार्थिनीच्या गटात प्रथम क्रमांक सानिका एकनाथ सावकारे हिने पटकावला, तर द्वितीय क्रमांक रोशनी कैलास पाटील हिने पटकावला. मेहंदी स्पर्धेमध्ये विद्यार्थिनी गटातून प्रथम क्रमांक स्वाती संजय बाविस्कर हिने पटकावला, तर द्वितीय क्रमांक नैना संजय बारी हिने पटकावला. त्याचप्रमाणे रील व्हिडिओ स्पर्धेमध्ये विद्यार्थी गटातून प्रथम क्रमांक सचिन राजू बारी याने, तर द्वितीय क्रमांक समाधान बापू पाटील याने पटकावला. तर फॅन्सी ड्रेस स्पर्धेत विद्यार्थी गटातून प्रथम क्रमांक सचिन राजू बारी याने, तर द्वितीय क्रमांक समाधान बाळू पाटील यांनी पटकावला. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या सार्वजनिक वार्षिक बक्षीस वितरण सोहळ्यात बक्षीस देऊन सन्मानित केले जाणार आहे. yawal नगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या स्वच्छ तीर्थ अभियान अंतर्गत शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिर, गणपती कुंडसह परिसरात विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या भागात नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत नागरिकांच्या सहभागाने तब्बल 2.3 टन कचरा संकलित केला आहे व हा परिसर सक्षमरित्या स्वच्छ केला आहे. शुक्रवारी हे अभियान राबवण्यात आले. yawal नगर परिषदच्या प्रशासक तथा faijpurच्या प्रांताधिकारी देवयानी यादव, मुख्याधिकारी हेमंत निकम यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवारी नगर परिषदचे सर्व विभागातील अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग तसेच सफाई कामगार हे एकत्र आले आणि त्यांनी स्वच्छ तीर्थ अभियान मोहीम अंतर्गत शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरात जाऊन स्वच्छता अभियान राबवले. मंदिरासह मंदिराच्या सभोवतालचा परिसर त्यांनी स्वच्छ केला. येथून जवळच असलेले गणपती कुंड देखील त्यांनी स्वच्छ केले आणि या संपूर्ण परिसरात सक्षमरित्या स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तब्बल 2.3 टन कचरा संकलित करण्यात आला व हा कचरा घंटागाडी आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून कचरा डेपो येथे पोहोचवण्यात आला. या स्वच्छता मोहिमेत नगर परिषदचे पाणीपुरवठा व आरोग्य अभियंता सत्यम पाटील, नगरपालिकेचे लेखापाल शरद पाटील, प्रभारी कार्यालयीन अधीक्षक राजेश गावंडे, शहर समन्वयक स्नेहा रजाने, प्रभारी स्वच्छता निरीक्षक नितेश चांगरे, मुकादम शेख मुबीन शेख राशीद, प्रभारी मुकादम दिलीप बारसे सह नगरपालिकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक यात सहभागी झाले होते. टप्प्याटप्प्याने शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे आणि शहर स्वच्छ केले जात आहे. faijpur येथील श्री खंडोबा देवस्थानामध्ये अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त 1.25 लाख दीप महोत्सव साजरा केला जाणार आहे. दिनांक 22 जानेवारी रोजी हा दीप महोत्सव साजरा केला जाणार असून या निमित्तानेच faijpur शहरातील प्रत्येक नागरिकांनी सायंकाळी आपल्या घरोघरी प्रभू श्रीरामाचे पूजन करून दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांनी केले आहे. अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिरामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळा पार पडत आहे. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त faijpur शहरातील श्री खंडोबा देवस्थानामध्ये महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज, महामंडलेश्वर पुरुषोत्तमदासजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पवनदासजी महाराज यांच्या उपस्थितीत 1.25 लाख दीप महोत्सवाचे नियोजन करण्यात आले आहे. मंदिरात 1.25 लाख दीप प्रज्वलित केले जाणार असून या प्राणप्रतिष्ठा महोत्सव निमित्त faijpur शहरातील प्रत्येक नागरिकाने देखील आपल्या घरी दीपोत्सव साजरा करावा. 22 जानेवारी रोजी सायंकाळी प्रभू श्री राम यांच्या प्रतिमेचे पूजन करून घरोघरी दीप प्रज्वलित करावे असे आवाहन faijpur नगरीचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ यांनी नागरिकांना केले आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करून आरती करून दीपावली निमित्त 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील मूर्ती स्थापनेचा हा योग आपण साधावा आणि दीप उत्सव साजरा करावा असे त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
प्रभू राम अयोध्या येथे प्रभू राम लल्लाचा प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या निमित्तानं सर्व देशवासियांना श्री मोदीजी यांनी आवाहन केले आहे की आपल्या या भारत देशामध्ये सर्व लोकांनी सर्व मंदिरामध्ये किंवा घरोघरी हा सण दिवाळीसारखा, तसंच श्री पुरुषोत्तम दास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री आपलं पवनदास महाराज यांच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व बांधवांनी, रामभक्तांनी भाग घ्यावा व भाग नोंदवावा व त्या या संधीचा लाभ घ्यावा असं मी आपल्या या सर्व जनतेला.